मित्रांनो नमस्कार. AI तंत्रानुसार केळी पिकात पाणी व्यवस्थापन ते कसे करायचे याकरता व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मित्रांनो, आज 50 दिवसाची केळी आहे आणि मी पाणी व्यवस्थापन ठीक करतोय असं मला वाटतंय. पण परवा दिवशी माझ्याकडे महाराष्ट्राचे मार्केटिंग एक फायलो कंपनीचे ते येऊन गेले आणि त्यांनी मला शिकवलं वापसा काय असतो, पाणी कसं असतं आणि याच्यात तुम्हाला मोजून मापून पाणी द्यायचं आहे. खूप पाण्याचं केळी पीक नाही आहे, तो आपल्याला भ्रम आहे. त्याकरता मी येत्या काही 8 दिवसात त्याचं युनिट बसवणार आहे. पण आज आपल्या मुळीची वाढ कशी आहे, ती 50 दिवसाची केळी आहे त्या मानाने कशी आहे हे आपण बघून घेऊया. आणि आपण फायलो कंपनी युनिट बसवल्यानंतर हा वापसा आपण सांभाळतोय. हे बघा, अरे बापरे, खूप छान मुळीची वाढ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, इतकी सुंदर मुळी आलेली आहे. आणि ही बघा, 50 दिवसाच्या हिशोबाने ही मुळी कशी आहे हे बघा, इतकं सुंदर मुळ्यांचं रूट झालेलं आहे. कारण मी तो माझ्या हिशोबाने अंदाजाने वापसा क्लिअर केला, तरीही मला याच्यात अजून अचूकता साधायची आहे. म्हणून मी हे बघा, तुम्ही बारीक पण मुळ्या बघू शकता आणि इतकी 8 ते 9 मिलीमीटर जाडीची मुळी आपली तयार झालेली आहे. एकदम सुंदर असं वापसा केलेला आहे, तरीही मला इथं अजून अचूकता साधायची आहे, त्यामुळे मी ते युनिट बसवणार आहे. ते 8 दिवसानंतर बसवणार आहे. आणि अशीच तुम्ही महत्त्वपूर्ण माहिती मित्रांना कळण्याकरता हा व्हिडिओ शेअर करा आणि या व्हिडिओला फॉलो करा.